नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आमच्याकडे आचार्य विनोबा भावे गुरुकुल मोहघर येथून काही विद्यार्थिनी आणि गुरुजी आलेले आहेत. आज त्यांना वनराई नर्सरीमध्ये भेट द्यायची होती आणि नर्सरी काय असते हे त्यांना मुलांना दाखवायचं होतं, त्यासाठी ते आलेलं. वनराई नर्सरीचा उद्देश हा फक्त रोपं विकणं हा नाही आहे, तर आपल्याकडे जे कोणी येतात, रोपं घ्यायला येतात, ते त्यांच्या कष्टाचे पैसे खर्च करतात किंवा काही लोकं असतात ते चांगले पैसे अफोर्ड पण करू शकतात. सगळ्या प्रकारचेच लोकं आमच्याकडे येतात, पण कुठल्याही प्रकारची जे लोकं आमच्याकडे येतात, आमचा उद्देश एक असतो की ज्यानेही पैसे खर्च केलेत त्यांना त्याचं चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे, त्याला फळधारणा लवकर झाली पाहिजे, त्यांना चांगलं गायडन्स दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही हे काम करतो की जे लोकं आमच्यावर एक विश्वासाने येतात त्या विश्वासाला आम्ही कुठेतरी सार्थ ठरण्याचा प्रयत्न करतो. भविष्यामध्ये अजून कितपत अजून चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही करू. याच्यामध्ये आज जसे विद्यार्थिनी आलेले आहेत, जर तुमच्या शाळेतल्या काही विद्यार्थिनी, विद्यार्थी किंवा शाळेचा ग्रुप किंवा एखाद्या क्लासची ट्रीप काढून जर तुम्ही आमच्याकडे आलात तर आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना गांडूळ खत कसं बनवायचं, कलम कसं बनवायचं, प्रत्येक झाडाची चांगली ओळख करून कशी द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने शिकवू. जर तुम्हाला वाटत असेल की वनराई नर्सरीला भेट देऊन मुलांना तुम्ही काही चांगलं शिकवण देऊ शकता तर आमच्याकडे नक्की या.
नमस्कार, आज आम्ही Vanarai Farm & Nursery यांच्याकडे भेट द्यायला आलेलो आहोत. आम्ही आचार्य विनोबा भावे गुरुकुल मोहघर, तालुका मुरबाड येथून आलेलो आहोत. आमच्या या इयत्ता 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी आज आमच्यासोबत आहेत. 11 मुली आहेत. आम्ही प्रत्येक आठवड्याला भौगोलिक, वैज्ञानिक आणि सामाजिक दृष्टिकोन ठेवून आणि शिक्षणाचा भाग समजून अशा परिसरातच सहली काढतो मुलांच्या, मुलामुलींच्या. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आलोत. यूट्यूबवर मराठे साहेबांच्या वनराई नर्सरीचं आम्ही ऐकलेलं आणि पाहिलंसुद्धा आणि आज ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो. मुलींनी मोसंबी, हां, माल्टा मोसंबीचं झाड हातात घेतलेलं आहे.
माल्टा मोसंबी,
2.5 वर्षात लागलेलं फणसानी भरलेलं झाडसुद्धा पाहिलं, लिंबू पाहिले, स्टार फ्रूट पाहिले, असे अनेक फळझाडं इथे पाहायला मिळत आहेत. आणि सुंदर असं प्रात्यक्षिक इथे दाखवलेलं आहे की जे मुलांनी तर आवर्जून पाहावं.
धन्यवाद. मराठे साहेबांनी आम्हाला सुद्धा इथे छान माहिती दिलेली आहे. आणि इकडे येण्याचा आणखी एक आमची लिंक अशी की पुण्याचे एक शेतीतज्ज्ञ आहेत मनोहर खके सर, हे अनेकदा आमच्या गुरुकुलला भेट देत असतात आणि त्यांनी अनेकदा आम्हाला या वनराई नर्सरीविषयी सांगितलेलं, म्हणून आम्हाला तेही कुतूहल होतं आणि म्हणून मराठे साहेब आम्ही आवर्जून तुमच्याकडे आलो.
बरोबर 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 बरोबर.
Thank you, धन्यवाद सर.
चालेल, हां, थांबा थांबा. आता हे तुमच्या हातामध्ये माल्टा मोसंबीचं फळ आहे. तुम्हाला असं कधी विश्वास वाटला का की एवढ्या लहान झाडांना फळं लागलीत वगैरे किंवा लागतील, असं तुम्ही कधी बघितलं होतं?
नाही.
ह्या जाती, ह्याला संकरित जाती किंवा आपण कलमी म्हणतो. त्या कलमी झाडापासून ही लवकर फळं येण्याची ह्याची हे असते. म्हणून ही आजच्या तारखेला आपण बियापासून न करता कलम करून रोपं केली तर ती छान होतील. तुम्हाला पुढल्या वेळेला मी गांडूळ खत कसं तयार करायचं आणि त्याच्यानंतर कलम कसं बांधायचं ह्या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला शिकवेन. तुम्ही नक्की या इकडे. नमस्कार.